नमस्कार, Sunil Mane Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. वेगवेगळे विषय घेऊन आपण रोज बोलत असतो. काल संसदेत देशात आणि पंतप्रधानांनी कारगिल दिवसानिमित्त जो एक महत्त्वाचा विषय चर्चेत परत आणला तो म्हणजे Agniveer. या विषयावर खरं तर फक्त हे सैन्य दलाचं किंवा सैन्यात जास्त प्रमाणात भरती होणाऱ्या राज्यांचा विषय असा नाही, तर तो देशातल्या सर्व नागरिकांच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा विषय असायला पाहिजे. पंतप्रधान आणि लष्कर आर्मी यांच्यातला जो कोणी ही योजना सुरू करायला लावलं याच्यावरचा जो वाद आहे तो खरं तर लज्जास्पद आहे. मी दिल्लीत या दृष्टीने एक माहिती घेतली, खूप आधी पण काम केलंय. लष्कर प्रमुख नरवणे यांना त्यांचं आत्मचरित्र पुस्तक प्रकाशित करता येत नाही. त्याच्यात कारण असं आहे की या Agniveer योजनेसंदर्भात त्यात काही वादग्रस्त टीका टिप्पणी आहे, त्यांना ते पुस्तकही प्रकाशित करण्याला परवानगी दिली गेली नाही. इतकं जर गंभीर प्रकरण असेल तर Agniveer योजनेची कशा पद्धतीने भलामण किंवा समर्थन पंतप्रधान आणि बी जे पी करतंय हे समजायला मार्ग नाही. पंतप्रधानांना किंवा त्यांच्या सहकाऱ्यांना इस्रायल चीनप्रमाणे Agniveer योजना, तरुण लोक त्यात भरती व्हायला पाहिजेत अशी जी काही मानसिकता ते व्यक्त करतायत, खरं तर त्याला वेगळा एक अँगल आहे, शेड आहे. इस्रायलप्रमाणे जर तुम्हाला सैन्याचं खूप कौतुक असेल इस्रायलच्या तरुण सैनिकांचं, त्यांची गरज फार वेगळी होती, त्यांची रिक्वायरमेंट फार वेगळी आहे आणि भारताची गरज फार वेगळी आहे. हा तुलनात्मक विचारही जर आपल्याला करता येत नसेल तर ते आपलं दुर्दैव आहे. इस्रायलमध्ये प्रत्येक मुला-मुलीला लष्करी प्रशिक्षण, शस्त्रास्त्र हाताळायचं प्रशिक्षण, सैनिकी व्यवहार, अलर्टनेस या सगळ्या गोष्टींचं प्रशिक्षण जन्मजात घ्यावंच लागतं. कोणालाही त्यातनं पंतप्रधानांच्या मुलांनाही सुटका नाही आहे त्यातनं. हाच जर नियम आपण भारतात पाळायचा ठरवला तर अमित शहांची मुलं पण मुलगा सैन्यात येऊन भरती होईल का? अनेक मंत्र्यांची मुलं सैन्यात येऊ शकतील का? हा वेगळा विचार करायचा मुद्दा आहे.
या Agniveer योजनेच्या संदर्भात लष्करातले अनेक वरिष्ठ अधिकारी ज्यावेळेस आपण चर्चा करतो त्यांचं म्हणणं असं आहे की आपण भारतात चार वर्षाची ही योजना राबवून आणि पंचवीस अठ्ठावीस हजार रुपयाचा पगार देऊन चार वर्ष ट्रेनिंग दिल्यानंतर त्याला नोकरीतनं आर्मीतनं बाहेर काढल्यानंतर अनेक लोकांना रोजगार मिळणार नाहीत अशी जर स्थिती असेल तर रस्त्यांवर प्रशिक्षित मर्सिनरीज म्हणजे जे सुपाऱ्या घेऊन सैनिकी किंवा लढाईचं काम करतात, हे पुणे जुन्या काळात अतिरेकी किंवा लढायांमध्ये मर्सिनरीज जे पैशाच्या मोबदल्यात कुठल्याही देशाच्या मार्फत कुणाच्या देशाच्या वतीने लढायला तयार असतात अशी जी काही यंत्रणा असते, आजही जगभरात ही यंत्रणा आहे ज्याला मर्सिनरीज म्हणतात. ही कन्सेप्ट माझ्याशी बोलताना काही आर्मी जनरलनी वापरली की आपण मर्सिनरीज तयार करतो की काय अशी शंका येते. हे देशाच्या दृष्टीने खूप गंभीर आहे. आपण देशप्रेमाच्या सैनिकांच्या हुतात्म्यांच्या ज्या काही तात्कालिक गोष्टींच्या वेळीच गप्पा करतो त्याला हे खूप गंभीर वळण देणारा विषय असं मला वाटतं. Agniveer योजनेत भारतातून त्याच्या आधीपासून ज्या रिक्रुटमेंट्स होतात पूर्ण वेळ सैनिकांसाठी, त्यात माझ्या माहितीनुसार अभ्यासानुसार उत्तर प्रदेश हा सगळ्यात टॉपचं राज्य आहे, त्यांचं सगळ्यात जास्त सैनिक आहेत. आपलं देशभरात बारा लाखाचं सैन्य आहे. काश्मीर खोऱ्यात आपण त्याचं जवळपास निम्म सैन्य गेल्या काही काळात ठेवलेलं आहे. आणि या सगळ्या सैन्यांमध्ये गुजरातचं सैन्य हे अतिशय तुटपुंज असतं. लढण्याची सवय नाही, देशासाठी बलिदान करायची जी काही गरज असते या काही लढाऊ जाती जमाती असतात त्यांचा तो भाग असतो. गुजरातमधनं सैनिकांचं रिक्रुटमेंट अजिबात होत नाही, दा दोन हजार चार हजार अशा स्वरूपात होतं. मी आपल्याला काही माहिती आकडे देऊ शकेन. महाराष्ट्रात आपण जे काय आपलं सैन्य आहे महाराष्ट्रातलं एक लाख त्रेचाळीस हजार नऊशे एक्कावन्न, त्यातलं सगळ्यात मोठा चंक हा नगर, पुणे, सातारा, कोल्हापूर या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि नगरमधल्या भागातनं येतं आणि ते साठ ते सत्तर टक्के सैन्य आपल्या भागातनं आहे. देशभरातल्या सैन्यात उत्तर प्रदेशाचं दोन लाख एकाहत्तर हजार, पंजाबचं एक लाख एक्क्याण्णव हजार, हरियाणाचं एवढं छोटं राज्य असतानाही एक लाख पासष्ट हजार, महाराष्ट्राचं आपल्याला सांगितलं एक लाख त्रेचाळीस हजार, केरळाचं एक लाख सत्तावीस हजार, तमिळनाडूचं एक लाख तीन हजार, राजस्थानचं एक लाख, हिमाचल प्रदेशचं अड अठ्ठ्याहत्तर हजार. गुजरात ह्या यादीमध्ये सहाव्या क्रमांकावर आहे. आणि गुजरातच्या संदर्भात जे एका पुस्तकात येल युनिव्हर्सिटीचे, लंडन इंग्लंडमधल्या येल युनिव्हर्सिटीचे एक प्राध्यापक आहेत, Steven Wilkinson त्यांनी जे पुस्तक लिहिलं आहे Army and Nation the Military and Indian Democracy या विषयावर, त्यात त्यांचा जो काही अभ्यास आहे, आकडेवारी त्यांनी जी काढली त्यानुसार गुजरातमधलं सैन्य खूप नाममात्र असतं. एक लाख लोकसंख्येच्या अनुसार हिमाचल प्रदेश सगळ्यात जास्त एकशे अकरा सैनिक भारतीय सैन्य दलात पाठवतं, उत्तराखंड शंभर पाठवतं, पंजाब एक्कावन्न दर रिक्रुटमेंटच्या मागे पाठवतं आणि गुजरातची ही संख्या केवळ लाखामागे पाच आहे. गुजरातला ही तीव्रता जाणवत नाही असं मला वाटतं. त्यामुळे आता गुजरातचे दोन्ही नेते देशाचं धोरण ठरवतात, पंतप्रधान आणि गृहमंत्री, त्यांच्याकडून ही त्यामुळं चूक होते की काय असं म्हणायला वाव आहे. Agniveer ही तत्कालिक छोटीशी योजना आहे की ज्याच्यात स्वतः भारतीय लष्करालाच फार ब्राईटनेस, खूप चांगली गोष्ट दिसत नसेल तर ही योजना कशासाठी केंद्र सरकार आणि डिफेन्स मिनिस्ट्री, संरक्षण मंत्रालय राबवत आहे याच्याबद्दल शंका निर्माण होईल अशी परिस्थिती आहे. कारण ही योजना सुरू झाल्यापासून खूप साऱ्या लोकांनी त्याच्यावर टीकेची झोड उठवली. कारण अग्निवीरांना सतरा अठरा Agniveer आता शहीद झालेत, त्या लोकांना पैसे मिळत नाहीत असं शहीद झाल्यानंतर जे बेनिफिट लष्करी जवानांना मिळतात, त्यांच्या कुटुंबियांना मिळतात, ते मिळत नाहीत हा आक्षेप आहे. संरक्षण मंत्र्यांनी एक कोटी रुपये त्यांना मिळतात असं सांगितलं, पण याच्यावरचा वाद मला असं वाटत नाही की पुढच्या काळातही थांबेल. वादग्रस्त योजना कुठल्या राज्यासाठी, कुठल्या प्रदेशासाठी अशी न करता ती देशासाठीची महत्त्वाची योजना आहे. आपल्याला Agniveer तरुण तरुणी एक तात्कालिक सेवा देण्यासाठी हवेत का भारतीय जो उपखंडासारखा देश आहे त्याची लष्करी ताकद ही सक्षम असली पाहिजे, चांगल्या पद्धतीने लोकांनी त्याच्यात सेवा दिली पाहिजे, त्यांचं भवितव्य सिक्युअर झालं पाहिजे. कारण तो प्राणपणाने लढण्याचा, सीमेवर काम करण्याचा, अनेक ऑपरेशन्समध्ये काम करण्याचा भाग आहे. मला असं वाटतं ही जी मानसिकता आहे की टेम्पररी सगळ्या गोष्टी करा, चार वर्षात तुम्ही रिटायरमेंट घ्या, चार वर्षानंतर तुम्हाला नोकरी मिळाली तर मिळाली, तीस पस्तीस लाख रुपये मिळतील, त्यात तुमचं आयुष्य हे करा. जर सगळ्यांनाच कंपल्सरी करायचं असेल तर माझं तर म्हणणं असं आहे की महाराष्ट्रातले तर खूप जवान आपले सैन्य दलात जातात, गुजरातसारख्या राज्यात कंपल्सरी केलं तर खूप मोठा फायदा होईल. कारण देशभक्ती शिकवायला गुजरात हा फार पुढे अग्रेसर असलेलं राज्य आहे. देशभक्ती फक्त शिकवणं हा भाग वेगळा आहे. अनेक अभ्यासात आता सिद्ध झालं आहे की गुजरातचे तरुण मुलं व्यवसायांच्या मागे असल्यामुळे, कामधंद्यांच्या मागे असल्यामुळे शारीरिक दुर्बलतेकडं त्यांचं खूप मोठं हे आहे.
दीड दोन किलोमीटर पण त्यांना ज्या वेळेत काही सेकंदांमध्ये मिनिटांमध्ये रनिंग करायची ते करू शकत नाही. तुम्ही हे इम्बॅलन्स करण्याची काही गरज नाही असं मला वाटतं. सगळ्याच लोकांना पूर्वीपार आपल्या भारतात एक जो शाप होता की जातीनिहाय, वर्णनिहाय कुणी काय काम करायचं, सैन्य दलात कुणी जायचं, व्यापार कुणी करायचा, शिक्षण कुणी द्यायचं, हे सगळ्या चौकटी आधुनिक जगात आपण वावरत असताना, आधुनिक जगात प्रवेश करत असताना तोडल्या पाहिजेत. आणि गुजरातच्या लोकांनाही सैन्य दलात त्यांनाही कामगिरी करायला मिळाली पाहिजे. मला दिसत नाही कोणी कीर्तिचक्र मिळालंय कोणाला, अशोक चक्र मिळालंय, परमवीर चक्र मिळालंय. काही ठराविक लोकांचीच नावं त्यात येतात, ठराविक लोकांचीच आडनावं त्यात येतात. अग्निवीरच्या निमित्ताने मला असं वाटतं हा व्यापक विचार केला पाहिजे. देशातल्या जर सर्वच तरुण तरुणींना कंपल्सरी करणार असाल तुम्ही इस्रायलचं नाव घेऊन, इस्रायलची जरी परिस्थिती वेगळी आहे, भारताची परिस्थिती वेगळी आहे, पण कुठलाही निकष कुठल्याही देशाला लावायचा, कुठल्याही समाजाला लावायचा आणि आपण कसं चांगलं करतो असा एक अतिशय बोगस नरेटिव्ह आपण सेट करत असतो, पण ते उघडं पडतं. आणि मला असं वाटतं अग्निवीरच्या निमित्ताने ते नरेंद्र मोदी मोदी आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं हे नॅरेटिव्ह उघडं पडलंय. धन्यवाद.